व्हॉट्सअप चॅनल आहे.
सर्वांना सन्मानाचा जय आदिवासी. काल काल सकाळी अकरा वाजता सेंट्रल किचन घोडेगाव या ठिकाणाहून जे जेवण जातं त्या जेवणामध्ये आळ्या सापडून जवळजवळ सोळा शाळांमधील विद्यार्थ्यांना हे आळ्या मिश्रित जेवण गेलेलं आहे.
जय आदिवासी.
त्याबद्दल कालच सगळं रिपोर्टिंग होऊन आज पेपरलाही त्याबद्दलच्या बातम्या आल्या. परंतु आज सकाळी माननीय प्रकल्प अधिकारी यांनी जी मीटिंग बोलवली होती त्या मीटिंगसाठी संपूर्ण तालुक्यातून, जुन्नर तालुक्यातून अनेक व्यक्ती उभ्या तिथं उपस्थित राहिल्या. परंतु अकरा वाजेपासून आज पाच वाजत आले, मीटिंग चालू आहे, परंतु अजूनही प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय दिलेला नाही. आपली प्रथम मागणी होती की जो दोन अधीक्षक हे त्या सेंट्रल किचनला नियुक्त केलेले आहेत तर त्यांना पहिल्यांदा सस्पेंड केलं पाहिजे, कारण पहिली जबाबदारी त्यांची होती. परंतु पी ओ साहेब त्यांच्यावरही कोणती कारवाई करायला तयार नाहीत. दहा शाळांमधल्या विद्यार्थ्यांनी आळ्यांचं जेवण खाल्लेलं आहे, ते जेवण चेक करण्याची जबाबदारी ही तिथल्या अधीक्षक आणि मुख्याध्यापकांची होती, परंतु त्यांनी हलगर्जीपणा केल्यामुळं लहान मुलांच्या पोटामध्ये आळ्या गेलेल्या आहेत, त्यामुळे याला तेही जबाबदार आहेत. त्यामुळे दहा शाळांचे मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई होणे अपेक्षित आहे. याच संस्थेमार्फत आज सकाळी जो रवा पोरांना नाश्त्यासाठी दिला होता ह्या रव्याचं सॅम्पलसुद्धा आपण आत्ताच प्रकल्प ऑफिसमध्ये दिलेला आहे. हा रवा पूर्णपणे कच्चा आहे आणि कालच आळ्यांचं जेवण आणि आज रवा कच्चा अशी या संस्थेचं काम चालू आहे. त्यामुळं आपली पहिल्यांदा मागणी आहे का ही जी काही संस्था आहे हिच्याकडे जे टेंडर आहे ते टेंडर तातडीने रद्द करून या संस्थेला ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्यात यावं आणि या घोडेगाव किचन सेंट्रलचा कार्यभार हा दुसऱ्या संस्थेकडे देण्यात यावा. या ठिकाणी काल मी व्यवस्थापक आहे असं म्हणून एका व्यक्तीने बाईट दिलेली सर्व प्रसारमाध्यमांना मिळाली, परंतु वस्तुस्थिती पाहिली असता त्या तो व्यक्ती व्यवस्थापक म्हणून नसून त्याची पत्नी ही इथं व्यवस्थापक म्हणून काम पाहते, तिच्या नावाने इथली ऑर्डर आहे आणि काम मात्र तिचा नवरा करतो आहे. जर असा भोंगळ कारभार या संस्थेच्या मार्फत चालत असेल तर यामुळं आज संपूर्ण आदिवासी समाजातील पाच हजार पोरांचं भवितव्य हे यांच्या हातामध्ये आहे. आज या संस्थेमार्फत पाच हजार पोरांना जेवण जातं, त्या आळ्या खाऊन जर ती पाच हजार पोरं मेली असती तर मग शासन कारवाई करणार होतं. म्हणजे हे शासन फक्त या आदिवासी पोरांच्या मृत्यूची वाट बघत आहे, कारण मृत्यू झाल्यानंतरच कारवाई करावी असा आपल्या देशाचा प्रचलित प्रभाग आहे. त्यामुळे आता आम्हाला या माध्यमातून सर्व शासनाला आमची विनंती आहे की त्या ठिकाणी या संबंधित लोकांवरती ताबडतोब कारवाई करावी. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही इथून बाहेर पडणार नाही. जय आदिवासी. जय आदिवासी.